जय मार्कंडे, जय मार्कंडे, जय मार्कंडे. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघम आयोजित पद्मशाली समाज बांधवांचं भव्य अधिवेशन रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. स्थळ बोमड्याल मंगल कार्यालय, श्री मार्कंडे शॉपिंग सेंटर, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. कार्यक्रमाचे उद्घाटक माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब आणि प्रमुख उपस्थिती खासदार प्रणितीताई शिंदे. तरी समाज बांधवांनी या अधिवेशनाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही विनंती. आपले विनीत माननीय श्री महेश अण्णा कोठे, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघम, तसेच पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संघम, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संघम, पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर, पद्मशाली युवक संघटना सोलापूर आणि समाजातील सर्व संस्था आणि संघटना.